नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 10 जून 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 26 क्विंटल. कमीत कमी दर आले 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 15,000 रुपये, सरासरी दर आलेत 12,500 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 13,300 नग. कमीत कमी दर आलेत 800 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 1400 रुपये, सरासरी दर आलेत 1100 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 52 क्विंटल. कमीत कमी दर आलेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 9000 रुपये, सरासरी दर आलेत 7000 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 1800 नग. कमीत कमी दर आलेत 5 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 7 रुपये, सरासरी दर आलेत 6 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 19,700 नग. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 1500 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 24 रुपये, सरासरी दर आले 20 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग. कमीत कमी दर आलेत 20 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 35 रुपये, सरासरी दर आले 27 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 2800 नग. कमीत कमी दर आलेत 18 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 25 रुपये, सरासरी दर आलेत 20 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 6319 नग. कमीत कमी दर आलेत 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आलेत 1400 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 30 क्विंटल. कमीत कमी दर आले 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8000 रुपये, सरासरी दर आले 7000 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 33 क्विंटल. कमीत कमी दर आले 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10,000 रुपये, सरासरी दर आले 7500 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,06,750 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 22 रुपये, सरासरी दर आले 16 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 300. कमीत कमी दर आले 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10,000 रुपये, सरासरी दर आले 9250 रुपये. आवक आलेली 2044 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 30 रुपये, सरासरी दर आले 20 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 2730 नग. कमीत कमी दर आलेत 9 रुपये, जास्तीत जास्त दर आले 30 रुपये, सरासरी दर आले 25 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 4 क्विंटल. कमीत कमी दर आले 8000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10,000 रुपये, सरासरी दर आले 9000 रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली 2 क्विंटल. कमीत कमी दर आले 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 16,000 रुपये, सरासरी दर आले 16,000 रुपये.
बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली 2490 नग, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3400 रुपये, सरासरी दर आले 3200 रुपये. धन्यवाद.